आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी गोपीचंद पडळकरांसंदर्भात. गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्यासंदर्भात मी माफी मागणार नाही असं म्हणतायत पडळकर. माफी मागायचा विषयच नाही असं पडळकरांनी म्हटलंय. ते आपल्या मतावरती आणि वक्तव्यावरती ठाम आहेत. दरम्यान जयंत पाटलांनी मात्र पडळकरांच्या वक्तव्यावर कोणतीही प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय. त्यामुळे एकीकडे आपण बघतोय पडळकरांच्या या विधानानंतर Sharad Pawar यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केलेली होती आणि फडणवीसांना फोन केला. यावरती फडणवीसांनी सुद्धा हे भाष्य केलेलं होतं की अशा पद्धतीचं वक्तव्य योग्य नाही, त्याचं समर्थन होऊ शकत नाही. मात्र तरीही पडळकर आपल्या वक्तव्यावर ठाम आहेत.
पवारांनी माननीय देवाभाऊंच्या मातोश्रींच्या वरती जेव्हा खालच्या लेवलला जाऊन टीका केली तेव्हा फोन केलता का? मी तर काय मीडियामध्ये बघितलं नाही. नंतर देशाचे पंतप्रधान जागतिक नेते माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मातोश्रीवरती AI च्या माध्यमातून एक चुकीचा व्हिडिओ तयार केला तेव्हा पवारांनी माननीय मोदी साहेबांना फोन करून निषेध वगैरे व्यक्त केला का? हे जरा मला कुठं मीडियात असलं तर दाखवा, मग मी या विषयावरती नंतर बोलतो उद्या.
आपल्या वक्तव्याचा राज्यभर निषेध होत आहे राष्ट्रवादी.
चला, हो द्या, हो द्या, मी बोलेन या विषयावर नंतर.
माफी मागावी अशी मागणी करायला जयंत पाटील साहेब असं वक्तव्य केल्याबद्दल.
कोणाची? कोणाची? कशासाठी? मी बोलतो याच्यावर नंतर.